आई कोळाई देवीची राजेशाही थाटात शाही यात्रा संपन्न. कोळगाव, तालुका श्रीगोंदा येथील नवसाला पावणारी देवी अशी ख्याती असलेली श्री कोळाई देवीची यात्रा उत्सव व हनुमान जन्मोत्सव एकत्रितरित्या कोळगाव ग्रामस्थांकडून साजरा करण्यात आला. चालू वर्षीची यात्रा हायटेक साजरी करण्यात आली. या दिवशी नोकरी व्यवसायानिमित्त पुणे, मुंबईला असणारे, जगाच्या पाठीवर अनेक ठिकाणी विखुरलेले गावचे तरुण एकत्र येतात. दिनांक 22 एप्रिल रोजी संध्याकाळी 7 वाजता विधिवत हो देवीचा होम हवनाचा कार्यक्रम पार पडला. पहाटे 4 वाजता देवीला महाअभिषेक करण्यात आला. दिनांक 23 एप्रिल रोजी सूर्योदयापूर्वी हनुमान जन्माचा पाळणा म्हणण्यात आला. सूर्योदय होताच हनुमान जन्म साजरा करण्यात आला. गावातील तरुणांनी रात्री हनुमान चालिसा पठणाचे व भजनाचे आयोजन केले होते. सकाळी 7 वाजता ग्रामस्थांच्या वतीने देवीला वाजत गाजत साडी चोळी नेऊन अर्पण करण्यात आली. दुपारी 12 वाजता देवीला महानैवेद्य अर्पण करण्यात आला. दुपारी 4 वाजता गुलालाची उधळण करत डीजेच्या तालावर ठेका धरत देवीला गुळ पेढ्यांची शेरणी अर्पण करून नारळाचे तोरण बांधले गेले. चालू वर्षी उन्हाचा व उष्णतेचा त्रास जाणवत असून देखील भाविकांनी प्रदर्शनासाठी प्रचंड प्रमाणात गर्दी केली होती. भाविकांच्या सोयीसाठी यात्रा कमिटीने थेट देवीच्या गाभाऱ्यापर्यंत एसी व कूलरची व्यवस्था केल्याने भर दुपारी सुद्धा भाविकांनी आरामदायी दर्शन घेतले. यात्रेत अनेक व्यावसायिकांनी आपले दुकाने थाटली होती. संध्याकाळी 7 वाजता देवीची पालखी गावातून येऊन गावच्या विशीपासून पालखी छबिना मिरवणूक सुरू होते. चालू वर्षी यात्रेच्या इतिहासात प्रथमच देवीचा छबिनाशाही पद्धतीने राजेशाही थाटात काढण्यात आला. पालखीच्या पुढे सजवलेले घोडे व उंट, चहूबाजूने रोषणाईने सजवलेल्या छत्र्या व मधोमध पालखी शिवकालीन आठवण करून देत होती. मनमोहक दारुकाम व आतिषबाजी डोळ्यांचे पारणे फेडणारी होती. रात्री लोकनाट्याचा कार्यक्रम पार पडला. दिनांक 24 एप्रिल रोजी 3:30 वाजता कुस्त्यांचा जंगी आखाडा भरला होता. आखाडा दगडी पायऱ्यांचा असून थिएटरला सुद्धा लाजवेल अशा प्रकारची बैठक व्यवस्था व रचना बांधकाम करताना केलेली होती. महाराष्ट्रातील हा एकमेव आखाडा आहे. राज्याच्या कानाकोपऱ्यातून या ठिकाणी पैलवान हजेरी लावतात. आधुनिक काळात एखादी महिला पैलवान आली तर तिची कुस्ती न लावता तिचा योग्य सत्कार सन्मान करून रोख स्वरूपात बिदगी दिली जाते. आखाडा बांधकामाच्या निर्मितीनंतर पहिल्यांदाच चालू वर्षी कलरकाम करण्यात आले. उन्हाने तापलेल्या दगडी पायरीवर बसण्यासाठी प्रथमच चटई अंथरण्यात आली होती. पिण्याच्या पाण्यासाठी जागोजागी थंडगार पाण्याचे जाळ ठेवण्यात आले होते. संध्याकाळी मनोरंजनासाठी ऑर्केस्ट्रा ठेवण्यात आला होता. चालू कार्यक्रमात व्यत्यय आणण्याचा प्रयत्न झाला, पण जागरूक यात्रा कमिटीने तो उधळून लावला. दिनांक 25 रोजी महिला वर्गाचा विचार करता प्रथमच खास फक्त महिलांसाठी जागर स्त्री शक्तीचा हा अतिशय सुंदर भावगीत भक्तीचा अभंग गवळणी वर आधारित प्रबोधनपर कार्यक्रम पार पडला. यातून महिला भगिनी अगदी आनंदी व समाधानी झाल्याचे दिसून आले. यात्रा उत्सवासाठी कोळगावचे प्रथम नागरिक लोकनियुक्त सरपंच पुरुषोत्तम लगड, उपसरपंच मायाताई म्हेत्रे यांचे पती संतोष म्हेत्रे, ग्रामपंचायत सदस्य विलास शितोळे यांनी यात्रा पार पाडण्यासाठी अतिशय परिश्रम घेतले.
या कोळगावचे ग्रामदैवत श्री कोळाई देवी यात्रा उत्सवानिमित्त आपल्या या गावामध्ये 2 दिवस ऑर्केस्ट्राचा 2 दिवस कार्यक्रम झाला पुरुषांसाठी आणि आज तिसरा दिवस आहे आणि स्पेशल महिलांसाठी सुंदर असा स्त्री शक्तीचा जागर हा कार्यक्रम आणण्यात आला. यात्रा कमिटीचं नियोजन चालू असतानाच मी आमच्या गावचे सरपंच भैयासाहेब लगड यांच्याशी संपर्क साधून त्यांना सांगितलं की महिलांचा सुद्धा विचार केला गेला पाहिजे.
देवीचा यात्रा उत्सव आज तिसरा दिवस. आज पहिला, दुसरा आणि तिसरा 3 दिवसाची मिळून एकदम शाही यात्रा या ठिकाणी संपन्न झालेली आहे. पहिल्या दिवशी छबिना, उंट, घोडे आणि लाईटच्या सजावटीमध्ये, दारुगोळ्याच्या आतिषबाजीमध्ये त्या ठिकाणी छबिना पार पडला. त्यानंतर संध्याकाळचा कार्यक्रम हा ऑर्केस्ट्राचा त्या ठिकाणी हिंदवी पाटील यांचा अतिशय चांगल्या पद्धतीने पार पडला. काल दुसऱ्या दिवशी त्या ठिकाणी हगामा आखाडा एकदम मोठ्या कुस्त्या, शेवटची कुस्ती 41,000 रुपयाची कुस्ती त्या ठिकाणी झाली आणि जवळपास 5 लाखाच्या पुढे इतका हगामा सुद्धा, आखाडा सुद्धा आपला त्या ठिकाणी हगामा पार पडलेला आहे. आणि आज तिसरा दिवस हा फक्त कोळगावातील महिलांसाठी कार्यक्रम आणला होता, जागर स्त्री शक्तीचा, आणि आत्ताच हा कार्यक्रम संपलाय. अतिशय सुरेख असा कार्यक्रम खरं तर या कलाकारांनी या ठिकाणी सादर केलेला आहे. एक सुंदर यात्रा यावर्षी आपण पार पाडण्याचा प्रयत्न केला. आखाड्यामध्ये सुद्धा पूर्ण सगळ्या लोकांना बसण्यासाठी आपल्या यात्रा कमिटीच्या वतीने चटयांचं त्या ठिकाणी नियोजन केलं होतं. त्यानंतर गाभाऱ्यामध्ये गेल्यानंतर कायम गरम व्हायचं, माणसांचे कपडे ओले व्हायचे, इतका घाम त्यामध्ये यायचा. त्यामध्ये सुद्धा ग्रामपंचायतीच्या वतीने आपण 1.5 टनाचा AC बसवला आणि अतिशय थंड वातावरण गाभाऱ्यामध्ये सुद्धा केलं. अतिशय पहिलीच यात्रा खरं तर माझ्या काळातली ही होती आणि एक चांगला प्रयत्न आम्ही सगळ्या आमच्या सहकाऱ्यांना घेऊन बरोबर, उपसरपंच असतील, सन्माननीय सगळे सदस्य असतील, माझे सगळे मित्रपरिवार असतील, सगळ्यांना बरोबर घेऊन या ठिकाणी यात्रा संपन्न पार पाडण्याचा प्रयत्न आम्ही सगळ्यांनी केलाय. निश्चितच काय राहिलं असेल तर पुढच्या यात्रेमध्ये आणखी याच्यापेक्षा चांगली यात्रा या ठिकाणी आपण करूयात. आपण दिलेल्या वर्गणीचा स्वीकार आम्ही त्या ठिकाणी चांगल्या कामांसाठी केलेला आहे. आणि माझी एक नम्र विनंती आहे की ग्रामदैवत हे प्रत्येक कुटुंबाचं आहे, मग प्रत्येक कुटुंबाची वर्गणी फुल नाही फुलाची पाकळी याच्यामध्ये आली पाहिजे, कारण यात्रा उत्सव हा वर्षातून एकदा असतो आणि याच्यामध्ये प्रत्येकाचं योगदान हे राहिलं पाहिजे. आपण कमावलेला नफा वर्षामधला यातले काही का होईना टक्के हे आपल्या ग्रामदैवतासाठी गेले पाहिजेत, कारण ह्या ग्रामदैवतच आपलं वर्षभर रक्षा करत असतं आणि म्हणून ग्रामदैवतासाठी आपण 2-3 दिवस त्या ठिकाणी वेळ दिला पाहिजे, सगळ्या कार्यक्रमांमध्ये सहभागी झालं पाहिजे, कार्यक्रम चांगले पार पाडण्यासाठी सहकार्य केलं पाहिजे आणि वर्गणी सुद्धा आपण दिली पाहिजे. म्हणून पुढच्या वेळेस आता तुम्हाला 8 दिवसाच्या आत तर हिशोब मी देणारच आहे आणि 8 दिवसात हिशोब लावल्यानंतर आपल्याला वर्षभर देवीसाठी काय पावती करायची असेल तर निश्चितपणे यात्रा कमिटीशी संपर्क करा. आपण वर्षभर नवरात्र उत्सव, यात्रा उत्सव अतिशय आनंदात आणि आगळ्या वेगळ्या पद्धतीने पार पाडणार आहोत. म्हणून आपल्या सगळ्यांचं सहकार्य ग्रामस्थांच्या या ठिकाणी लागणार आहे. म्हणून परत एकदा यात्रा उत्सवाच्या निमित्ताने सगळ्यांना शुभेच्छा व्यक्त करतो. आपण केलेल्या सहकार्याबद्दल आपल्या सगळ्यांचे आभार मानतो आणि इथून पुढे आपण सगळेजण बरोबर, सगळ्यांना बरोबर घेऊन यात्रा उत्सव, नवरात्र उत्सव अतिशय चांगल्या पद्धतीने देवीचा पार पडू, एवढंच बोलतो आणि थांबतो. रामकृष्ण हरी.
सर्वच ग्रामस्थ, ग्रामपंचायत सदस्य व यात्रा कमिटी यांच्या सहकार्याने चालू वर्षीच यात्रा नातखुळा झाली अशी गावात चर्चा चालू आहे. S 24 मराठीसाठी रवींद्र लगड, श्रीगोंदा.